माननीय दादा ज्यांच्या कार्यक्रमाच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण उपस्थित आहोत ते माननीय राहुल दादा, त्यांचे सर्व सहकारी, सन्माननीय व्यासपीठ उपस्थित बंधू भगिनींनो, प्रथमतः राहुलला मी मनपूर्वक वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. त्याची आणि माझी मैत्री अगदी कॉलेजच्या जीवनापासून सातत्यानं राहिलेली आहे आणि त्यावेळेसपासून आजपर्यंत वेगवेगळ्या संघटनाच्या माध्यमातून अतिशय चांगलं सामाजिक काम त्यानं त्याच्या सर्व सहकाऱ्यांना बरोबर घेऊन केलं. विशेषतः आता महानगरपालिकेमध्ये गावांचा समावेश झाल्यानंतर नागपूर, मुंबईपर्यंत येऊन माननीय मुख्यमंत्र्यांना भेटून माननीय चंद्रकांतदादांच्या पाठीशी लागून त्यांनी पाणीपुरवठ्याच्या योजनेसंदर्भातली सुद्धा सातत्य ठेवून पाठपुरावा केल्यामुळे आता टेंडरची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि व्यासपीठावरील आम्ही सगळेच सन्माननीय मान्यवर त्याच्या पाठीशी अतिशय भक्कमपणे उभे आहोत. एक समाजशीलता त्यानं जपली आणि त्यामुळेच आज आपण सगळेजण त्यांना सदिच्छा देण्यासाठी उपस्थित आहोत. दादांचंही मी विशेष आभार मानेल की सगळ्या धावपळीमध्ये त्यांनी आज या कार्यक्रमाला उपस्थिती लावली आणि त्यांच्याही सदिच्छा पुढच्या काळामध्ये राहुलच्या पाठीशी राहतील. दादांना ट्रेन आहे आणि दादांच्या नंतर बोलणं बरोबर नाही, म्हणून त्यामुळे दादांच्या परवानगीनं मी शुभेच्छा दिल्या. तरी आमच्या सगळ्यांच्या वतीनं राहुलच्या पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. त्याच्या हातून असंच सामाजिक काम घडत राहावं ही सदिच्छा आणि तो सदायुषी व्हावा अशा प्रकारची सदिच्छा आपल्या सर्वांच्या वतीनं व्यक्त करतो. वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझी शुभेच्छा पर दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आमदार साहेब, आपण शुभेच्छा व्यक्त केल्या.